नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय जनता पार्टीचा.
येऊन ठेपलेले आहे. त्या आपण भारतीय जनता पार्टीकडून मी उभा आहे आणि आपल्या नगराध्यक्ष पदासाठी, जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी आपले डॉक्टर आरळी साहेब उभा आहेत. तसेच SC पुरुषमधून मी आहे व सर्वसाधारण महिलामधून आपल्या हेमलताताई चव्हाण या उभा आहेत. आज आम्ही इथे कॉर्नर सभा घ्यायची ठरवली आणि आमदार साहेबांनी आपल्याला परमिशन दिली आणि आज आमदार साहेब आपल्या इथे उपस्थित आहे, तसेच डॉक्टर साहेब उपस्थित आहेत, तसेच इतर सर्व मंडळी उपस्थित आहेत. त्यांचे पहिला मी सर स्वागत करतो. आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या आमदार साहेबांनी जतमध्ये आल्या आल्या सगळ्यात महत्त्वाची पाईपलाईन 79 कोटीची पाणी पुरवठा, जलपुरवठा योजना सुरू केलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना दिसतंय जे की पाणी पुरवठा योजनेचे पाईपलाईनचं काम चालू आहे आणि ते येत्या 4 ते 6 महिन्यात पूर्ण होऊन सर्वांना रोज 24 तास फिल्टरचं पाणी 100% प्रत्येक घराघरात पोहोचणार आहे. आणि ज्या आपल्या उघड्या गटारे आहेत त्यामुळे मच्छर होतात, हिवताप, डेंग्यू, मलेरिया असले आजार पसरतात. यामुळे आमदार साहेबांनी 250 कोटींचं भुयारी गटारींचं निधी मंजूर केलेला आहे आणि 250 कोटी आल्यानंतर सगळ्या भुयारी गटारी होणार आहेत. आणि त्यानंतर आपल्या गल्ली बोळात जिथं जिथं घर आहे तिथं प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रिटीकरण रस्ता होणार आहे. मग महिलांचा सगळ्यात मोठा प्रश्न पाणी प्रश्न, रस्ते आणि गटारी, ह्या सगळे प्रश्न मिटणार आहेत. आणि शेठ, आमच्या इथं आपलं एक समाज मंदिर आहे, त्याचं तेवढं काहीतरी करून 1.5 ते 2 कोटीचं आपलं समाज मंदिर तेवढाच प्रश्न आहे मोठा. आणि आमच्या सर्वांची इच्छा आहे की तिथं मोठं समाज मंदिर झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुम्ही हे डोक्यात घेतलं पाहिजे की वरती केंद्रात सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे, खाली आपले मुख्यमंत्री साहेब भारतीय जनता पार्टीचे आहे, तसेच खाली आपले आमदार साहेब पण भारतीय जनता पार्टीचे आहे. आणि आपल्या आमदार साहेबांची एवढी ताकद आहे, बघितला तुम्ही वर्षभरात किती निधी जत तालुक्याला मिळाला आहे. आजपर्यंत 50-60 वर्षाच्या कालावधीत एवढा निधी कधीच मिळाला नव्हता. एवढा निधी आमदार साहेबांनी फक्त आणि फक्त एका वर्षात आणलेला आहे. विचार करा, पुढचे 5 वर्षात आमदार साहेब जतचा काया पालट करतील संपूर्ण. त्यामुळं आपले जत नगरपालिकेची निवडणूक येऊन ठेपलेले आहे आणि जत नगर परिषदेसाठी आपले डॉक्टर आरळी साहेब नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. तुम्ही सर्वांनी भरघोस मतांनी डॉक्टर आरळी साहेब तसेच भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिलं पाहिजे.
कारण समजा तुम्ही क्रॉसिंग वोट केलं किंवा आपले नगराध्यक्ष साहेब आरळे साहेब नाही बसले तर आमदार साहेब कितीही निधी आणला आणि नगराध्यक्ष समजा दुसऱ्या पक्षाचा बसला तर तो खाली निधी वितरित होणार नाही. एवढं सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला जर विकास पाहिजे असेल तर आरळी साहेब बसणं, नगराध्यक्षपदी बसणं हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. सगळ्यांनी डोक्यात घेतलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी असे जातीयवादी हे सगळं सगळं डोक्यातून काढा. असं जर असतं तर विचार करा, एका ST समाजाची, पारधी समाजाची महिला ओपनमधनं दिली असती का? आजपर्यंत ओपनमधून कोणती सीट इतर समाजाने दिलेली आहे का? इतर पक्षांना ओपनची सीट ओपनलाच जाते. पण आमदार साहेबांनी कधीच इथं आल्या आल्या गांधी चौकात आमदार साहेबांनी शब्द दिला होता, मला तळागाळातल्या लोकांना वर आणायचं आहे, प्रस्थापित प्रस्थापित ठेवायचे नाही, तळागाळातल्या लोकांना मला प्रस्थापित करायचं आहे. म्हणून आमदार साहेब विचार करा, आदिवासी समाजाच्या महिलेला सुद्धा ओपनमधून तिकीट देतात, किती त्यांचे विचार मोठे आहेत ते. आजपर्यंत स्टेजवर कुठली गरीब पोरं स्टेजवर बसले नव्हते, पण आमदार साहेबांनी स्वतः जिथं मंत्री वगैरे स्टेजवर बसत होते तिथं सगळ्यात पहिल्यांदा गांधी चौकात आमदार साहेबांनी गोरगरिबांच्या पोरांना स्टेजवर घेतलं. आमदार साहेब आपल्यातून आलेले आहेत, मातीतून इथं आजपर्यंत इथं पोचलेले आहेत, गरिबीतून पोचलेले आहेत, कष्टातून पोचलेले आहेत. त्यामुळे गोरगरिबांची जाण असलेला आमदार आपल्या तिथं उभा आहे. त्यामुळं आज तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे की एक हाती भाजपला सत्ता दिली पाहिजे, नगराध्यक्ष हा आपला भारतीय जनता पार्टीचाच बसला पाहिजे आणि नगरसेवकांना तुम्ही भरघोस मतांनी विजय कराल ही माझी अपेक्षा आहे आणि तुम्हाला विनंती आहे, तुम्ही नक्की विजय कराल ही पण माझी खात्री आहे.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.